नमस्कार, Maharashtra Police News चोवीसमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया काही चालू घडामोडी. पनवेल तालुक्यामध्ये चावंडोली कराडे खुर्द ग्रुप ग्रामपंचायत यांच्या बोगस कारभारामुळे चावंडोली गावातील नागरिक हैराण व परेशान. ग्रामपंचायतच्या गलथान कारभारामुळे ग्रामस्थांनी केलेल्या अर्जाची सहा सहा महिने वाट पाहावी लागते. आज दिनांक एकतीस मे दोन हजार चोवीस रोजी पनवेल तालुक्यातील कराडे खुर्द ग्रामपंचायत येथे सरपंच व उपसरपंच यांना विचारणा केली असता कुठेही चांगल्या पद्धतीची उत्तरे न मिळाल्याबाबत ग्रामस्थ परेशान आहेत. ग्रामपंचायतच्या चुकीच्या कारभारामुळे ग्रामस्थांनी विचारणा केलेल्या असता उडवाउडवीची उत्तरे मिळाली. दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अनधिकृत जलवाहिन्या हटवण्याबाबत चावंडोली ग्रामस्थांनी अर्ज केले होते. या अर्जाची देखील दखल घेतली जात नाही. अनधिकृतपणे पाण्याच्या पाईपलाईन, जलवाहिन्या, मनमानी कारभार यांच्यामुळे ग्रामस्थ परेशान आहेत. दिनांक सव्वीस डिसेंबर दोन हजार तेरा रोजी ग्रुप ग्रामपंचायत कराडे खुर्द अंतर्गत सर्वे लावण्याबाबत चावंडोली अर्ज केला होता. या अर्जाची सुद्धा दखल घेतली जात नाही. अजूनपर्यंत या गलथानी कारभार व मनमानी कारभारामुळे ग्रामस्थ व नागरिक परेशान आहेत.
साठी जागा महारवाडा स्मशान आणि त्याच्यामध्ये हे घाणीचं गटाराचं पाणी सोडलं जात आहे. कशा पद्धतीने ग्रामपंचायतीचा कारभार चालू आहे बघूया. अशा पद्धतीने हा कारभार चालू आहे. ग्रामपंचायत कराडे खुर्द, आज आपण ग्रामपंचायतमध्ये आहोत. चावंडोली ग्रामस्थांनी काही ग्रामपंचायतवर अर्ज केले होते, त्या अर्जाचे अजूनपर्यंत उत्तर मिळाले नाही. आपल्यासमोर सरपंच साहेब आहेत आणि उपसरपंच आहेत. मॅडम, काय सांगाल, ग्राम ग्रुप ग्रामपंचायत कराडे खुर्द अंतर्गत सर्वे ला लावण्याबाबत चावंडोली ग्रामस्थांनी तुमच्याकडे अर्ज केला होता सव्वीस बारा दोन हजार तेवीस, त्या अर्जाबद्दल तुम्ही काय तरतूद केली?
तहसीलला वगैरे प्रांतमध्ये लेटर दिलेले आहेत आम्ही, तरतूद केलेली आहे बॉडी मिळून. आणि पुढचं जे आहे ग्रामसेवक त्याने पुढे पाठपुरावा करा एवढंच मी सांगेन.
नाही, ह्या संदर्भात आता जो काही सर्वे लावायचा होता त्या सर्वेमध्ये असं सांगितलं, काय प्रोसेस चालू आहे,
चालू आहे प्रोसिजर ते. ते ठराव वगैरे द्यावे लागतात मोजणीसाठी, ते आम्ही दिलेले तहसीलपर्यंत.
तहसील करून काय उत्तर आलेले आहेत?
उत्तर काही नाही आलेलं.
अजूनपर्यंत त्याचं उत्तर आलेलं नाही.
नाही आलं.
सव्वीस बारा दोन हजार तेवीसला अर्ज केला मॅडम,
हो.
त्याच्यावर काहीच उत्तर नाही अजून. ग्रामस्थ मीडियाच्या माध्यमातून हा प्रश्न तुम्हाला विचारत आहोत, अजून काही त्याच्यात तरतूद नाही आहे.
प्रोसिजर चालू आहे.
बस प्रोसिजर फक्त चालू आहे. दुसरा प्रश्न दुसरा
त्याच्या पुढची उत्तरं ग्रामसेवक तुम्हाला योग्य रीतीने देतील तसं करू शकता.
दुसरा प्रश्न असा आहे, बावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी अनधिकृत जलवाहिन्या हटवण्याबाबत ग्रामस्थ चांडोली यांनी अर्ज केला होता तुमच्याकडे, तो प्रश्न अजूनपर्यंत त्यांचा मार्गी लागला नाही, त्या संदर्भात काय सांगाल?
अनधिकृत जलवाहिन्या ज्या आहेत त्या स्वतःच्या क्रेडिटवर जो तो घेतोय, म्हणजे आम्ही कोणाला दिलेलं तर नाहीच आहे. आणि आता ग्रामसभेत एक ठराव झालेला आहे का चांडोळी गावातून जे पुढे व्यवसाय वगैरे करतात त्यांना लाईन देण्यात येऊ नये. पण आता चार दिवसापूर्वी खोदकाम झाले, कदाचित तिथून लाईन घेण्यात पण येऊ शकते. खोदकाम झालेले मी काल बोलली, नोटीस काढा. लाईन घेतल्यावर आपण तोडण्याच्या आधी आपण प्रोसिजर करणं महत्त्वाचं मलाही वाटतं. असं हॉटेलवाले एम I D सीकडून त्यांनी लाईन घ्यावी, पेपर इथून घ्यावी आणि एम I D C जेवढे व्यवसाय आहेत त्यांनी एम I D सीकडून लाईन घ्यावी. चावंडोळी गावातून कोणीही लाईन घेऊ नये, कारण आमच्या गावात पाण्याचा मोठ्या प्रमाणात प्रॉब्लेम आहे, हे माझं मत आहे.
मॅडम, तिसरा असा प्रश्न आहे की तुमची जी स्मशानभूमी आहे त्या स्मशानभूमीमध्ये कचऱ्याचे ढिगारे बऱ्याचशा प्रमाणात आहेत, घाण घाणीचं साम्राज्य बऱ्याचशा चाललं आहे, त्याच्याकडे ग्रामपंचायत लक्ष का देत नाही? तिकडे रस्तासुद्धा नाही आहे. असं ग्राम ग्रामस्थ जे आहेत यांचे प्रश्न आहेत, त्याच्यावर काय उत्तर देणार?
फॉरेस्टची जागा आहे, तिकडे रस्ता करून देत नाही फॉरेस्ट.
ते
आणि डम्पिंग ग्राउंडची सोय नसल्यामुळे तिथे टाकलं जातं थोडंफार.
डम्पिंग ग्राउंडची सोय नसल्यामुळं स्मशानभूमीमध्ये कचरा टाकला जातो आहे, हे उत्तर चुकीचं आहे मॅडम.
चुकीचं आहे.
कारण इथं ग्रामपंचायतनी सुविधा करणं गरजेचं आहे, पण त्या होत नाही. ग्रामस्थ तुमच्याकडे तक्रार करतायत, त्या तक्रारीला उत्तर मिळत नाही, का असं होतं आहे? आपल्यासमोर काही ग्रामस्थ आहेत, काही स पंचायतीचे सदस्य आहेत. आपण ग्रामस्थाकडूनच याचं उत्तर शोधूया. आपल्यासमोर चितळे साहेब आहेत. चितळे, काय नाव तुमचं?
महेश चितळे.
महेश चितळे. काय सांगाल तुम्ही त्या संदर्भात?
कुठला विषय आहे? जो अनधिकृत बांधकामचा आहे विषय सर्वेचा. हां,
स्मशानभूमीमध्ये कचऱ्याचा ढिगारा चालू आहे, त्या संदर्भात ग्रामस्थ ग्रामस्थांनी बरेचसे प्रश्न मीडियापर्यंत पोहोचवले आणि ह्याला उत्तर ग्रामपंचायत तुमची देऊ शकत नाही का?
पहिली गोष्ट ती जी स्मशानभूमी आहे ती फॉरेस्टमध्ये बांधलेली आहे. आमची जुनी स्मशानभूमी आहे, जे आम्हाला प्लॉट अलॉट केलेला आहे, तिथे स्मशानभूमी अजून झाली नाही. त्यासाठी आम्ही मागणी अर्ज पण मागे केलेला आहे, त्याच्यावर दुर्लक्ष झालेलं आहे. आम्ही दोन तीन वेळा मिटिंगमध्ये पण तो विषय बोललेलो आहे. तिथे काही स्मशानभूमी झाली नाही. फॉरेस्टमध्ये स्मशानभूमी आहे, तिथे आजूबाजूला जागा आहे, तिथे सगळं कचरा टाकतो. ते आता बोलतात डम्पिंग ग्राउंड नाही आहे, तर आपण आपण त्यांनी ते उपलब्ध करायला पाहिजे कुठेतरी, ज त्याचा विल्हेवाट लावली पाहिजे. दुसरा विषय तो हा.
ग्रामस्थांनी सांगितलं की हा विषय ग्रामपंचायतीने विल्हेवाट लावून तो विषय घ्यायला पाहिजे. अ, मॅडम काय सांगाल या संदर्भात?
झाले प्रोसेस.
प्रोसिजर चालू आहे आणि लवकरात लवकर तुम्ही काम करू.
करू करू डम्पिंग ग्राउंडचं काम.
डम्पिंग ग्राउंड डम्पिंग ग्राउंडसाठी डम्पिंग ग्राउंड जागेसाठी फॉरेस्टकडे आम्ही मागणी केलेली आहे. ती मागणी केलेली आहे आम्ही, जशी आम्हाला जागा भेटेल तर तिथे आपण विल्हेवाट लावू त्याला.
एम I D सीत पण मागणी केली.
स्मशानभूमीची जागा का नाही तुमच्याकडं? स्मशानभूमीची जागा आहे ना ऑलरेडी,
ठीक आहे.
आहे ना, आता होईल ना.
मग तिथं का नाही तुम्ही करत?
हा कराडे खुर्द ग्रामपंचायत चावंडोली यांचा विषय होता. मी संजय गायकवाड, रायगड जिल्हा प्रतिनिधी, महाराष्ट्र पोलीस न्यूज चोवीस.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.